ये मध्ये ये.
हेच आहे का तुमचं घर?
ये का घरी. घर लय मोठं, संसार खूप मोठा, सगळं मोठं सगळं मोठं, पण मला दुखती बायको भेटत नव्हती.
बर. हो ना. हा ना.
<laughs>
हा, चांगलं मोठं आहे की तुमचं घर.
लय खूप मोठे. तिकडे एक बंगला आहे ना आपला, सिन्नरला बंगला आहे.
काय बोलताय? मग तिकडे जाऊ चला.
नाही जाऊ ना, जाऊ ना, आताच नाही ना.
बरं बरं. हा.
येड आहे ना, ही आमचं वाडवडल्याची जागा.
काय म्हणताय?
कुणी जर आलं ना काही या जागेला जेव्हा पाय लागन तर ही जागा पवित्र होत चालते त्या माणसाला.
हा. हा. काय बोलताय?
हो.
नाही, कबाटं बिबाटं पण चांगले होतं तुमचे.
हा
कबाटं पण मोठी मोठी आहेत.
हा मग कपाट मोठले.
हा, बरं. मग काय मी काय जेवण बिवण करू का तुम्हाला?
जेवण नाही, तू आली ना यानंच मा पोट भरलं.
हां.
बरे बाय,
खरंच की काय? हां.
तो आम्हाला धोका द्यायचा नाही आता.
अजिबात देणार नाही बघा, खरं सांगते, नाही देणार.
नाही तर आज निम्या धोका दिला ना मग काय होईल, मग ये का ना ते का.
हां. म्हणजे मी तुम्हाला थोडी ना सोडून कधी जाणार आहे, काय तुम्ही पण.
काय झाले माय बायको ना उठसूट माहेर उठसूट माहेर उठसूट, तिच्या काय माझं रात ती एक फटीत गेली ना तर ही तरी मोकळी होईल.
हां.
पण ती ना जवळजवळ
मी थोडं तुम्हाला सोडून जाणार आहे. एवढं चांगलं घर मला भेटलंय, सुखात राहील मी इथं.
आणि ते बँकेतला एफडी आहे ना,
हां.
किती हा 9 लाख,
9 लाख?
17.5 लाख,
17.5 लाख, 9 लाख.
दराखीचा हिशेब 28 लाख.
काय बोलताय?
नाही ते पैसे कुठं काय करा.
एवढा पैसे आहे तुमच्याकडं? बाप रे. मग मी काय बोलते, मला एक बंगलाच बांधून द्या ना, आपण तिथे जाऊन राहूया.
बंगला आहे ना ते व्याजाचे याचे 11 लाख,
व्याजाचे? हा, बापरे.
वाटप
मी काय बोलते, आज ऐका ना, मी काय म्हणते, अहो ऐकताय का?
50.
मी काय
थांब मी हिशेब करतो पैशाचा, हिशोबाचा मार टाळमेळ बसा ना.
बोलते, 5-6 साड्या घेऊन येऊ चला आपण मार्केटमधून मग. हां
हां ते हायवा घेतली नाही का ते एक
हां.
हायवाला 28 भरले.
बरं आता बस बस विचार बस केला. आपण मार्केटमध्ये जाऊन एक 10-15 साड्या घेऊन येऊया.
डायरेक्ट दुकान खरेदी करायचं, डायरेक्ट दुकान.
काय दुकान? अख्खं साडीचं दुकान खरेदी करणार?
त्या जागेत सुकट पैसे म्हणून मी.
काय बोलताय?
हां तुला जा वाटली ना चावी घ्यायची, साडी आणायची, चावी घ्यायची.
अय्यो.
आणि बाय एका साडी एकदाच घालायची, परत वापरायची नाही डबल.
हा, खरंच की काय?
एकदाच.
आणि मग ब्लाऊज कुठून आणणार मी? टेलर तर पाहिजेत ना.
हां ते एकदाच शिवायचं.
टेलर. बरं चालेल चालेल. मग चला की खरेदी करायला जाऊया.
जाऊ ना जाऊ ना, केवढी काय उतळू झाली.
मला आता एवढा आनंद झाला की तुम्हाला काय सांगू, अख्खं दुकान विकत घेणार म्हटल्यावर.
ते झालं ना, 8-4 दिवसांना आपल्याला बाहेरच्या देशात जायचं.
हां. बाहेर देशामध्ये म्हणजे?
विमानानं.
विमानानं?
लंडन पाहून आलो, लंडन.
खरंच की काय? अरे बापरे!
तिकडे बसेल आपलं, तिकडे लगेच तिकीट बुक होते आपलं.
मी काय बोलते, तुम्ही लय स्वप्न रंगवलेत बघा आपल्याबद्दल.
हा, मग स्वप्न काय, तू हाऊस कर ना, हाऊस.
<chuckles> हो ना.
हम्म.
बरं, मी तुम्हाला काही जेवण खावण चाय वगैरे करू?
मी काय होतो, नाही नाही, समजा तुला जर हार करायचा ठरला, 25 तोळ्याचा बस होईल का?
हां.
बारीक होईल.
25 तोळ्याचा?
हम्म.
अहो, माझी मान अशी वाकून जाईल हो 25 तोळ्यामध्ये.
नाही, किती बाजे राहते 25 रुपये एवढा बाजे म्हणा.
अहो, माझी एवढीशी माझी मान आणि 25 तोळा म्हणजे मला असं चालावं लागेल असं.
हम्म. हम्म. नाही, बारीक होईल का अजून तू मोठा घ्यायचा?
कुठला?
25 तोळ्याचा बारीक होईल का 50 तोळ्याचा करते?
नाही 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 नाही, 25 तोळ्याचा ठीक आहे हो.
हम्म.
तुम्ही पण खरंच, तुम्ही आता एवढं सगळं सांगितलं होते.
ते काय होतं, समजा तू एखादी एखादी एखाद दिवशी कुठे गेली तर त्या दागिन्या पाहिजे मुंडकं कापा कोणी येणार नाही.
हां. ऐका ना, मी काय बोलते, एक मोठी गाडी का नाही घेत तुम्ही?
कंच
मोठी चार चाकी.
मग आपल्याकडे 9 गाड्या आहे.
9?
त्या पट्ट्यावर चालू आहे.
पण पण मला बाहेर तर कुठे दिसल्या नाहीत गाड्या.
ते येणार नाही ना, त्या पट्ट्यावर ते त्या बंगल्या पुढे लागले.
कंपनीला चालवून दिल्यात की काय तुम्ही?
नाही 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 नाही, कंपनीने त्या बंगल्या पुढे मला जसं लांब जायचं जवळ जायचं ठरलं ना, मी त्या गाड्या वापरतो फक्त.
नाही? हां. मग
वरच्या मोर गाडी टिकत नाही, मी वरच्या जरा का गाडी चेंज करतोय.
काय बोलताय?
जी नवीन गाडी आली ती पहिली गाडी आपल्याकडे येते.
मला न्यायला येताना का नाही कधी गाडी घेऊन आलात तुम्ही?
कंची हं?
येताना गाडी नाही घेऊन आलात तुम्ही.
मला चालवता येत नाही ना, माझा ॲक्सिडेंट झाला पण मी मला बंद केलं डॉक्टर ना, ड्रायव्हर राहते.
बरं.
बरं, जो मला लाडका ड्रायव्हर ना, त्याची नेमकी बायको बाळातीन झाली.
बाळातीन झाली आहे का?
हा, त्याच्यामुळं त्याला नाही येऊ शकला आज.
मी काय बोलते, आपल्याला पण होईल लवकर बाळ आता एक आहे ना, अशी लवकर चांगली तयारी केली की होतं की मग.
हम्म. आता तुया करता ती गाडी घ्यायची, ती नाही का आता नवीन गाडी आली,
कोणती? नवीन
काळी काळ्या कलरची, ती काय होते तिला?
BMW?
नाही नाही, दुसरंच काय ते नाव आहे त्या गाडीचं.
नाही?
थार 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 थार.
थार?
थार घ्यायची तुला थार.
थार म्हणजे काय?
ते आता नाही का नवीन गाडी गाडी थार.
थार म्हणताय का तुम्ही?
25 लाखाला.
हा, 25 लाखाला खरंच मग लय भारी काम होईल बघा, लय भारी काम.
एक वर्षभर वापर आणि मग तू पण बदलून घेऊ आपण दुसरं.
चालतंय चालतंय.
<laughs>
आता मी काय बोलते, चला की साड्या घेऊया आपण जरा.
जाऊ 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 जाऊ, तू घाई करू नको.
मी तुमच्याकडे पाय बी दाबू का?
<laughs> नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही.
नाही, मी सेवा करते तुमची म्हणजे.
पाया दाबायला मी 4 बाया ठेवले.
4 बाया पाय दाबायला?
हा ना, पाय दाबायला 4 बाया.
मला कुठं दिसलं नाही मग त्या.
पण माझा छंद काय होता का माझं आहे ना 55 वय झाल्याशिवाय मला लग्न करायची इच्छा नव्हती.
हा. <chuckles>
आता 55 झालं, केलं लग्न, माझ्या मनात समाधान झालं.
आणि ते की नाही माझ्याच नशिबात होतं बघा.
हा हा, महाराणी का ना महाराणी.
<chuckles> या मी महाराणी होणार, काय सांगू, मला लय आनंद झाला.
<laughs>
कोणी बाई, कोणी आव दसा?
अहो ताई, या कामवाल्या आहेत का?
हा, मोल करणे ती सारवणार नाही.
मोल करीन आहे?
मी कामवाली आहे, मी
हा
का बस का.
कामवाली आहे.
ती ना ती काय करते आली का हे साफसफाई करते सगळी, कपडे धुवायचं काम, ती जुन्या भांड्याचं काम करते.
हा हा हो का? हा. हे हे काय इस्त्रीचे कपडे आणलेत का आमचे?
हा, इस्त्रीचे आणले.
तिचा स्वभाव स्वभाव खूप कडक आहे, खूप कडक.
हा,
तुला अख्ख्या बाया बाया मजूर बाया.
पण मी काय बोलते, एवढी चांगली कशाला मोलकरीण ठेवायची?
नाही बरं नाही ती
असं मी
सुंदर दिसते ती तर.
मग मग तिला आहे ना, तिला मी साडेबडे घेऊन देतो.
मोलकरीण आहे. हे यायच्या नावाचं आहे, हे यायच्या नावाचं आहे, हे यायच्या नावाचं आहे.
तुम्ही मोल
माकडे पाय. आणि ही कोण सटवी?
म्हणजे
टिंगल करते, टिंगल टिंगल करते, टिंगल.
टिंगल करते.
मी टिंगल करते. ही कोण?
ती ना ती ती मला म्हणत होती, माझा नवरा असं का तुम्ही तिनं मा नावाचं मंगळसूत्र घालून बसवलं, पण मी तुला नाकार देतो, नाकार देतो.
बापरे, मी काय बोलते, मोलकरणी पण अशा असतात काय?
हा मग
अगं बाई ग.
बाजूला आहे.
ती मला कब्जात घ्यायचं, मला आहे ना ती कब्जात घेईल, कब्जात.
अहो पण ती माझ्याशी का भांडते अशी?
ती तिला ती पहिले मग सवय.
अहो चाललं काय? कोण आहे ही बाई?
मी काय तो त्यांना लय कटकट केली, मी तिला कामावर काढून टाकू शकतो लगेच.
हा, कामावरून काढा तुम्ही.
मी कामवाली आहे.
ऐ ऐ तुला शिस्तीत काम करायचं का नाही तर तू काम पाहून घे दुसरं का.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तू तो तो काय पेमेंट घेऊन टाक, आवाज नको करू जास्ती.
हम्म. हा हा हा
पागल झाले तुम्ही?
हा कोण का का काय म्हणते तू?
पागल पण काढू तुमचं? पागल पण काढू? मी मोलकरीण आहे.
म्हणजे ईट आहे ती, इडच खाते, इडच उलट ते काय आमचं.
हा हा.
मी खाते मी उलटते.
तुला आहे ना, तुला ना जास्ती पगार झाला, पगार.
मी खाते मी उलटते. मी
आम्ही पगार वाढवून देतो तुम्हाला,
हा
मला पगार
वाढवून देतो.
हा
हा हा, पगार वाढवून देतो आम्ही तुम्हाला.
वाढून देती? तुला सांगू मी कोण येत?
या बाय, आता हिचे साडे होते ना, अजून 250 रुपये वाढू दे, 250 रुपये वाढू दे रोज.
हा, असं
आणि आम्ही की नाही असं साडीचं असं मोठं दुकानच घेणार आहे बघा.
250 रुपये वाढून देऊ. असं मोठं
हम्म.
हो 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 हो.
दुकान घेशील? हे घेऊन देणार आहे का?
हा, हे घेऊन देणार आहेत. ते बोलले आपण साडीचं मोठं दुकानच घेऊया म्हणून.
असं अजून काय काय देणार आहे?
होय, त्याचीच आता मी तयारी.
25 तोळ्याचा हार करतो ना.
हो.
25 तोळ्याचा हार करणार आहे.
हा, होय होय.
किती पैसे दिले?
नाही, 25 तोळ्याचा हार करून मोठं साडीचं दुकान पण घेऊन आम्ही मग
हा
कशी आम मोलकरी कशी आमची, मोलकरी किती मत काढते आमची
लंडनला जाणार आहे. हा,
हा ना,
मोलकरी.
हाय हाय, चांगली आहे पण जरा भांडतेच लय होती जरा.
भारती भारती.
भांडते ना मी.
हा.
काऊन भांडते सांगू?
ती भारती लक्ष्मी, भारती लक्ष्मी.
चला चला, मी तयारी केली, आपण निघूया, चला.
हा भारती लक्ष्मी
तयारी केली?
हा.
भारत.
थांब, कुठून आणली बाई?
हम्म.
ही बाई कोण आहे आणि मी कोण आहे?
हा, तू मोलकरी.
मी कोण आहे? मोलकरीण आहे मी.
हम्म.
मी मोलकरीण आहे.
मी मालकी.
बोलू मा माय बापायला, बोलू मा भावाला, बोलू गावातले लोक.
बोला ना, बोला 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 बोला.
आणि मग सांगू मी महानवरा आहे त्यो.
हा हा.
काय?
हा,
नाही काय?
ही तुमची बायको आहे?
आहे, ऐकून घे ना.
म्हणजे तुमची धर्मपत्नी?
अरे ऐकून घे, ऐकून घे.
महानवरा आहे त्यो. मी बायको आहे त्याची.
ये ना, ये ना.
15 वर्ष झाले आमच्या लग्नाला.
काय?
ऐकून घे.
हा, मी गावाला गेलेत, मा माहेर आलं, आत्ताच आले.
लग्न बिग्न नाही काही.
आणि तू घरात कशी आली?
मला तर बोलले की बायको नाही आहे.
कशी आली घरात?
बायको नाही बोलले मला.
गरीब घरात
थांबा, मा भावाला मा बहिणीला फोन लावते आणि बोलून घेते आणि मग तुम सटकते तुम्हाला चांगलं.
पाय नाही आली, पाय. ही नाही, तुला मी सांगतो, ही पहिली करायची जुने भांडे, जुने भांडे करता करता ना तिचं माझं झालं प्रेम.
हा.
आमचं आम हा ते मग मीच नवरा म्हणून ते मला वागणूक देते.
प्रेम?
तुला वाटतंय ह्या काळ्या मडक्यावर मी प्रेम करेन म्हणून?
नाही वाटत.
त्या माय बापानं भावानं गुतून दिला आणि गळ्यात लोट ना लोट ना.
हिच्या बापाने सांगितलं त्याच्याशी तू लपडं कर, मग तो तुला शिकारी. मी कस काय शिकारी बायको टाकून?
काय झालं मला काय ते तर बोलले लग्न झालं नाही म्हणून त्यांचं.
आता काय करशील? नाही झाला मग मी कोण आहे?
हा, बायको आहे, मंगळसूत्र आहे, कुकू आहे.
कोण आहे मी? मागायला पुढचा विचार केला म्हटले सिद्धे घर घुसली आणि ह्या ह्या टवळ्या माणसाचं ऐकलं तू?
अहो
हा माणूस किती का जणायला फसवतोय.
अहो तुम्ही शांत का बसलात? उठा ना तुम्ही, उठा ना.
मा नाही उठायचं नाही, मा भावाला मा बहिणीला बोलवते मी.
ते ना तिच्या मधुचे पैसे बाकी आहे ना म्हणून ती बडबड करते.
तेव्हा
मग
पैसे दिले का गं?
मजुरीचे पैसे बाकी आहे. बर फोन लावते मी.
आपण आपल्या बंगल्यात जाऊ, चला.
हा जाऊन जाऊन बघ ना.
इथेच थांब, अजिबात जागेवर हलायचं नाही.
ए तुका मालकी झाले का?
मालकी नाही तर कोण आहे मग मी?
तू फक्त तो तो काम करायचं, तो फक्त जुन्या भांड्याचं काम करायचं.
कोण आहे मी? थांबा थांबा. हॅलो हॅलो दादा, लवकर इथे या.
हॅलो. हा बोल. काय झालं?
ह्या माणसाने दुसरी बाई घरात घातली.
ये बाबा थांब, त्याचं बेतच पाहत आता. पेले का दारू पेले का?
लवकर या तुम्ही. नाही पेल नाही आहे, पण ते दोघं जण घरात मस्त रोमॅन्स करत होते एका पलंगावर आणि मी आले मधात आणि आणि म्हणे मी नोकरी नाही.
बरं थांब आता मामाला पण घेऊन येतो मी. हा हा बर बर आलो आलो.
हा या तुम्ही लवकर या.
मामाला पण आणतो, मामा चांगला बेत पाहिजे त्याचा.
हा मामाला बी घेऊन या.
हा चालेल.
हा आता माहिती मी जर सटका नाही लावला ना तर मग काय.
तर बंद बंद केली ना मुटको तर मुटको
मा मुंडक मा मुंडक इथं थांबा थांबा
अहो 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 अहो, ती मरेल मरेल, ती मरेल.
मुटको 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 मुटको.
इथं. मागाला हात लावता, मागाला हात लावता. मी बायको आहे ना तुमची? हा
अहो ती मरेल ती, तुम्ही शांत बसा.
बायको तर माझा अपमान, बायको तर माझा अपमान करते, घोर अपमान झाला बायको.
मला मारून टाकायचं का? मला मारून टाकू राहिले? त्यामुळे झालं सगळं. तू कशाला घर घुसली?
अहो ताई, पण मला माणसाने सांगितलं
माझं नवरा
घर घुसले नाही, घर घुसावली, घर घुसली नाही, घर घुसावली.
लग्न झालं नाही असं सांगितलं मला त्यांनी.
येते मा भाऊ आला मा भाऊ.
काय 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 झालं?
काय झालं?
दादा ही बाई ही बाई ही बाई एका पलंगावर
हा
तू आहे यो बाबू,
दोघ जण होते.
हा काय करते का पलंगावर?
हे दोघ जण एका पलंगावर होते. मामा
हा.
अरे ते व्यायाम व्यायाम करत असतील.
व्यायाम नाही, मी नोकरी नाही म्हणतात.
हा हा ओ दाजी,
मग तुला
ते केस धरून अशा हलवत वा ध्यानावर येईल.
अहो मालकिनीला तुम्ही नोकरी नाही म्हणताय का?
काय जावाई हा?
हा
नोकरी नाही म्हणे मी.
तुम्हाला सांगू का मामा, तुम्ही म्हणते ती गोष्ट खरी.
काय बर.
आता ही वर्षातून वर्षातून हा हा 3 महिने इड आहे, हा आणि 9 महिने तिकडे.
हा हा हा.
काय करायचं मी?
कधी आली?
हाताना कटाळा, हाताना हात गेला, मनगाट गेलं, हालू हालू.
अहो, आता चालते 3 दिवसासाठी, ती कधी येत बी नाही, बोलून बी येत नाही.
कधी कधी इडे, कधी कधी इडे
अहो अहो, माई बहीण आजारी होती त्याच्यामुळे ती आलती.
हा मग
मग करू लागायला तिला कोण नव्हतं ना हो.
अहो हा डिलिव्हरी जायला तिथे.
याची बायको काय झालं डिलिव्हरी गेली त्याच्यामुळे ठेवलं तिला.
हा
ये मनगाट गेला मनगाट.
तुम्ही लगेच बायको करीत बाय बाय घरात घालता का?
मग आता काय करायचं? माय पद्धत झाली.
तुझ्या बाहेर ठेवलं का तुम्ही?
नाही नाही,
अहो, काय लाज.
मी काय सांगते, मनगट तुमचे काय झालं तुमच्या मनगटाला काय झालं?
बायको केली, बायको केली. करू करू मेहनत मेहनत.
काय करत होते तुम्ही?
हात हजार असेल ते
काय
लाटणं
लाटणं
पोळ्या लाटायला.
लाटणं लाटणं.
म्हणजे तुम्ही जेवण करत होते का?
लाटणं पोळ्या लाटायला.
हा लाटणं सारखं मा.
तुम्ही तर बोलले तुमच्याकडे बाई आहे जेवण करायला.
सोय रे, विचार करा, 3 दिवसात एवढं दुःख राहिलं तवा.
हा तो बायला
मग
मी झोपलो का
मा बाछला
हा
संध्याकाळी,
आयुष्यभर करायचंय.
मग
बघा संध्याकाळी झोपला का लाटणं हातात धरतो सकाळ पोत.
का काय बोलताय?
सवय लागायला पोळ्या लाटायची, बरोबर ना?
मग माझ्याशी तुम्ही खोटं बोललात का तुम्ही की तुम्ही बाई ठेवले सगळ्या कामासाठी म्हणून, जेवणासाठी, धुणं भांडी करण्यासाठी?
ए बाई, तुला काय पाहून आले का याच्या का?
अहो
खायची पैसे दाणे आम्ही देतो त्याला 2 पोते.
हा
हे बघा दादा, माझी काहीच चुकी नाही. मला बोलले की माझं लग्न झालं नाही, आपण दोघं जण लग्न करू, माझा बंगला, गाडी, घोडा सगळं आहे म्हणून 20-25 लाखाची प्रॉपर्टी असं सांगितलं.
हा आताच 15 दिवसापूर्वी 2 पोते गहू टाकून जायला तिथं.
माहिती आहे का?
काय?
मग
मग
अरे किती नालायक माणूस
खायची पाहिजे त्यांची.
हा?
फसवलं आम्ही आमची बहीण देऊन.
आहेस तू हा. अहो ताई बघा,
मा भाऊ तुम्हाला खायला प्यायला पुरवते बाई.
हा मग
अहो माझी काहीच चुकी नाही हो.
काय खरं या माणसाचा? धरतीला वजाई धरतीला.
अहो, तुम्हाला काही लाज वाटते की नाही हो?
3-4 महिने येऊन किराणा सोडून जातो 3-4 महिन्याचा.
तुम्ही सोन्यासारखी बायको असताना तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, पण कशापायी बोललात ते खोटं
मग
ए नालायक पाहुणा आहे, पाहुणा आहे ना
सांगा ना.
20 रुपयाचं बांगड्या भरत नाही हातामध्ये हा माणूस.
नालायक.
हो
हा
लय दलिंदर आहे ते, ते वास बीस येत असेल ते कपडे बी बदलीत नाही.
मला मला तर बोलले की 25 लाखाचा हार करतो म्हणून.
हा हा.
25 लाखाचा हार, 25 रुपयाची पावडरची पुडी नाही भेटणार का?
हा त्याचे गाय छापच फक्त असं, ती बी अर्धी संपली.
फेरमलोली लावायला भेटणार नाही तुला.
देवा पाहिलं का? बाय गाय छापची पंचायत होती.
3 दिवस खाते पुडी, 3 दिवस पुडी खाते गायच्या.
काय
पुढे खिशात आज दुसऱ्याकडून मागून खाता.
नाही, असं असं नाही होऊ शकत. तुम्ही माझ्याशी खोटं बोललात काय हो? अहो बोला ना, तुमचं लग्न झालंय ना अगोदर?
अरे बाई, तुला एवढं कळत नाही का? त्याने एवढं खोटं बोलत तू करत गोष्टी त्याच्या.
मग
हा?
अहो मी घरात
तुला दुसरा कोणी सापडली चांगला?
कशाला घुसणार?
सोय रे ऐकून घ्या, आता झाली माकून चूक की मी ती मान्य करतो, मला बायको असते ही बायको केल्यापासून आहे ना, आता ही 7-8 महिने आलीच नाही.
हम्म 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 काय चावला तुम्ही?
नाही हो
तुम्ही रिकामटा आरोप ना करू माझ्या बहिणीवर.
आवा आता
ऐका ना, ते काय असू हिला गेले दिवस मापासून
हा हा
कोणला?
हिला नाही ना, बरेच दिवस झाले ना.
कधी एक दिवसात? हा
मग तुझं पहिले लपड होतं बाहेर?
हा लपड होतं आमचं पहिलं.
अहो हिला येऊनच 3 दिवस झाले.
अहो बरोबर आहे रावा बाचा, याला काय केलं पाहुणे ना, आधीच लपड होतं आणि तिकडे दिवस जायला ना, आता घरात घातली.
हा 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 असं केलं बरोबर आहे. असं आहे का ग बाई?
हा
अहो पण त्यात माझी काही चुकी नाही.
किती महिन्याच आहे काय
मला तर तिसरा महिना चालू आहे.
तुझं काय तोंड काय पाहिले याच्याकडं?
अहो आमचं ह्यानी ना मला अशी फुस लावली आणि गोड गोड बोलून मला बोलला की आता आपण नंतर लग्न करूया म्हणून म्हणून 3 महिने 4 महिने आमचं असं चालू राहिलं आणि कळलं तेव्हा मला घरामध्ये आणलं त्यांनी.
हा
तू आता एक कर, तू घरात अजिबात थांबलो किड
हा
कोण
अहो पण मी
तू तू
नाही नाही,
हम्म
पोर घेऊन जाणार कुठे?
तिच्या आई बापा त्याला घरात नाही की तिनं काढून दिले.
हा
एक काम करा, हिला देऊ गणपतीच्या गळ्यात घालून.
हा
गणप्या,
हा नाही पोर माझं मी कसं करी
हा त्याला काय होतं, गडी आमच्या इकडे तो मग त्याला भेटत नाही.
ए जा दे, जावाई गडी
नाही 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 मग पोराचा बाप हाच आहे ना.
हा याच्यापेक्षा लय भारी दिसायला.
अहो दादा पण पोराचा बाप हाच आहे ना.
तुला काय करायचं सांभाळून मग तुला टेन्शन नाही.
तोही सांभाळायला तयार आहे ना.
ताई या
वौसळ माझी ना.
पहिले विचार नाही केला बाई तो.
हा
ऐका ना ताई, या घराला वारीस आहे माझ्या पोटामध्ये.
हा नाही ते वारीस गिरीस नको, ते मा भाऊन मामा निर्णय घेणार आहे.
गणप्याला भारी सांभाळेल, गणप्याला भारी सांभाळेल तिला.
नाही नाही अहो तुम्ही काही बोला ना, आपलं
हा
मी असं करेन ना,
बाळ आहे.
हा
ही द्या ना गणप्याला.
तू कश काय देऊ आम्ही लग्न लावून द्यायले, ती कश काय गाणं प्यायला देऊ मग?
काय म्हणजे आमचे डोके भरले का? आम्ही लग्न लावेल तुमचं माहिती ना.
वा रे वा.
आणि तुम्ही कोण?
हा नाही खाऊन हागून उतरे झाले काय?
कोण तुम्ही? मला कोणाच्या गळ्यात बांधून द्यायला? भाऊ आहे, मामा आहे.
हा
बरं बरं, मी काय म्हणतो,
हा,
हा हा,
तुझ्या पप्पाला फोन कर मला घर जावं तुझ्या पाहुण्याला.
तुम्हाला का?
हा, आणि ते म्हणले राहतं, मग जाऊ आपण तिकडं.
हा, चालतंय चालतंय, तसं पण चालतंय. पण
दाजी,
ही सुटणार नाही
इथून तर सुटका.
ओ दाजी, माझ्या बहिणीला सोडलं तर कापून गेल कापून.
गाठ आमची. हा ठेवणार नाही मग.
डायरेक्ट
हा
हा
मग मला म्हण नका असं काय केलं सर.
त्याला साहेब माहिती आहे मग.
हा
मी काय बोलत होती ताई,
काय ऐकून मी काय कापून देणार नाही.
हम्म
मी चड्डे चड्डे चार पाच घाली, कापता नाही येणार.
काय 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 कापणार काय तुम्ही?
हा केस केस हा टाकला करून
हा, केस?
हाताचे बोट.
टाकू डायरेक्ट. हा बोट छाटून टाकू.
हाताची बोट? अहो त्यांच्या बोटांना अगोदरच एवढा प्रॉब्लेम आहे, दाखवा तुमची बोट.
नाहीच ते ऑलरेडी, ते बी छाटून टाकू डायरेक्ट.
हा
बरं मी काय सांगते, ह्याचा वारीस माझ्या.
हा
ते ना काय झालं, एक दिवस पिऊन आलो आणि असं झोपेलो होतो. हिनं काय केलं, ठोकरी फेकून मारली, हात बोट तुटली.
पाय मग आता फुकणीने एवढं झालं तर आम्ही कैसे नाही का आपलं काही राहील का?
सांग बरं.
हा बरं मुळे जाळे सगळं काढून घेऊ, काहीच
हा
ए बाई तुझा
बाबा
ठेवणार नाही.
चल रे.
नाही, मी कशी काय जाऊ? अहो अहो,
काय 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 म्हणजे
बाई हा मग प्रेमातच आहे मग तू आता.
आपल्या प्रेमाची निशाणी आहे माझ्या पोटात, प्रेमाची निशाणी आपली आहे ना.
ते निशाणी घेऊन मागव घरी.
हा हा
तुझ्या
तिला एक कर,
हा
पप्पाला
101 रुपये द्या तिला,
हा
तुझ्या पप्पाला विचार,
गोळ्या घे पाडून टाक म्हणा.
हा
तुझ्या पप्पाला विचार मला घर जाऊ ठेवत्या का
काय
गोळ्या काय?
पाहुणा लय भारी म्हणा.
ताई, आपण राहू ना एकत्र ताई.
नाही बाई,
नाही नाही नाही, इकडे घाण नाही राहायची, घाण ठेवायची नाही आम्हाला इकडे.
नाही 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 नाही, आमच्या पूर्वीला
अहो
हा हो
सवत नको.
अहो पण दादा तुम्ही पण मला बहीण समजून
नाही नाही
मी बहीण नाही समजणार, मला आहे दोन बहिणी ऑलरेडी.
ठेवा की इथं. पप्पा पदर पसरते तुमच्या पुढे दादा.
नाही नको,
नाही नाही मला बाची आहे.
बब्बर मी काय मी येतो तुला 2-3 दिवसांनी यायला.
हा
या असे लपडे करायचे नाही ना बाई, विचार करायचा.
बघ
गोतागातीचे लपडे नाही करायचे काही.
हा
इकडे मी तुला सांगतो.
हा हा
तो
इकडं नाही, इथं
नाही
इकडं बघ
बस इथं बस.
मला
बाबा, हात उचलायला लावू नका.
हा हा फाडके ठेवील ना, हाकून देशील मग जागेवर.
हा ते इथे नालायक जावा तुमचे.
बघा इकडे इकडे तुझ्या
हा
हा हा,
पप्पा, तुझ्या पप्पा
हे बाई काय काय पप्पे घेते का काय?
नाही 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 नाही, मी जाते.
ए बाई काय उचल नाही केला
हा हा
मला मला सांगायचं सांगायचं.
मला फोन करा, मला फोन करा, फोन करा.
माग पुढं मी काहीच पाहत नाही मग. हा
हा हा
फोन करा.
काय पाहू राहिले?
गेली का ना?
काय पाहू राहिले?
बसा. हा बसा,
खाली बसा खाली.
गोळे काढून घ्या आणि गोटे खेळा दादा.
गेली ते आता.
समय कोपऱ्यात घालतो का एकदा पाहुण्याला हाता घालू काढतो.
हा वा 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 वा, हा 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 काय ऍक्टिंग आहे.
स्वतःच्या बायकोला नाही रडत एवढा बाहेरचा, बाहेरच्या बाहेर लय रडतो.
पहा दादा, पहा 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 कसे नाटक येते.
लय तू चाललं, लय तू चाललं.
हा हा, लय उतू चाललं.
अरे जवई
हा
बरं झाले मा भाऊ आणि मा मामा सीधा करणार होता, मला माहित होत.
देत नव्हतं कोणी, देत नव्हतं काळा डुक्कर, आम्ही दिले, आम्ही जाऊ देवा म्हणलं.
डोळे एवढे एवढे चिमणीवाले तरी
हा डोळे
हा
आहे म्हणलं जाऊ द्या.
उघडे का बंद ते बी कळत नाही.
चप्पल बघू नाही.
म्हणलं जाऊ द्या, म्हटलं पाहुणा चांगला आहे, पाहुणा चांगला आहे म्हणून संबंध केला आपण.
हा हम्म मग
आणि त्याला पाय काय हे फुटलं.
पाहतो पिंगळासारखा.
नशीब आहे मला मामा आणि मला भाऊ आहे.
हा
हा
जर या पुढे जर याच्या पुढे जर बाई घरात जर घातली ना, उलटा तांग येईन उलटा घराला आड्याला.
हम्म. हा, डायरेक्ट आहे ना, मुळव्यात मध्ये घालून देऊ चालेल.
हा
सॉरी, अत्याचारपणा केला तुम्ही, अत्याचारपणा.
हा, अत्याचारपणा काच अत्याचारपणा
हा ना?
लक्ष्मी काढून दिली,
तुम्ही केलंय, चांगलं केलं काय?
हम्म.
लक्ष्मी काढून दिली.
हा,
या बा, हिला मी आता तुमच्याकडे मायरा पाठवून एक दिवस मुक्कामाला
पाठवू नका, पाठवू नका.
नका पाठवू, आम्ही येत जाऊ.
हा, आम्ही येतो भेटायला.
हा, येत जाऊ.
तुम्हाला खत वाटले तुम्ही या, पण ही
ए, येऊ नको का?
हा हा,
नाही येणार मी.
जर
ही मायर
अजिबात याला सोडायचं नाही.
आली तर बाहेर.
ही नाही नाही, ही मायरा गेली ना
हा हा.
हा,
दोन दोन चार चार महिने येत नाही, म्या काय करायचं?
नाही नाही, आणि जर आलीच बाहेर तुम्ही संग या,
नाही नाही नाही, ते लाड बंद आता. हा, सोबत यायचं
नाही, नको नको, तुमच्या माझ्या घर सोडून नाही.
या सोबत.
नाही.
म्हणजे
तिकडे आले तुम्हाला काय त्रास देणार नाही.
हा हा, तुम्हाला काय कामाला नाही लावणार आम्ही.
पाहुण्या माणसाला आम्ही हात नाही लावतो. हा,
एका टायमाला तिकडे आले तुम्ही कापायला येणार नाही,
भो एवढं काय आम्ही काय ये काय
नाही कापणार.
मी कापायला बी येतो.
हा,
आम्हाला माणूस की
हां,
मग ते कसं वाटेल टकलं बिना केसाचा माणूस कसा वाटतो?
मग.
हा,
ते ना मामा मला कापायला बी वाटत
नाही नाही कापणार.
बरं चला, मी काय ऐका, जर बाहेर यायचं असलं तर पाहुण्याला घेऊन यायचं संग,
हो
नाही नाही.
एकटं यायचं नाही.
हो, आम्ही दोघं. हो बा.
ना आली तर एक दिवस थांबायचं, दुसऱ्या दिवशी निघायचं लगेच.
आणि मी ना मामा आलं का 9-10 पॅन्ट घालून येईन.
खबर.
पॅन्टो पॅन्टी पॅन्टो पॅन्टी पॅन्टी
नाही, बरोबर आहे, घाबरल ते आता.
हा हा मग.
पॅन्टी म्हणजे कापता येणार नाही.
हा,
बरं, दाखी पडले.
हां,
हा
सुधारला ना?
हा हा.
काही पण झालं लयच फोन करायचा
हा हा,
हो दादा.
आणि याला सोडू नको एकटा.
मी आहे ना.
हा हा
भाऊ तो भाऊ आहे, मामा आहे.
आता नाही ना काय चाकू बिकू संग आणेल चाकू
हा, हाय आडकी तर आहे ना, आडकी तर कायम सोबत राहतो. हा, धरलं का लय कटाक.
चिपटीच.
हा हा, हसू नका, हसू नका जिरू,
नाही.
चला येऊ का आता?
सोडणार नाही, सोडणार बर का.
हा
हा
एक एक केस सोडणार नाही, केस आहे सगळ्यात.
हे चल,
चमन.
हे चल, पाण्या पावसाच आहे घरी माझ जनावर बांधले बाबा.
हा हा, चला आता डबल
परत तुम्ही मान.
आरामात जा दादा.
डबल यायला नका लावू बरं का.
हा
आलो तर मी विचारणार नाही बर का मामा, मी विचारायचं नाही, डायरेक्ट कार्यक्रम.
नाही नाही बाई, विचारच काय मग. मग हा चल चल.
चला.
देवाचे लय उपकार आहे की देवान मला सोन्यासारखा भाऊ दिले.
बरं मी काय म्हणतो, ऐकून घ्या ना, तिला घरात घेतलं की नाही पाहून येऊ का तिला ती आई बापाने?
आणि प्रत्येक बहिणीला असाच भाऊ पाहिजे. कोणाला? करू का मा भावाला फोन?
नको चाकू दे एक.
नाही करू, करते फोन मा भावाला.
नको चाकू.
हा, मग असंच चांगलं राहायचं.
चल.
हा, चला, चहा बनवते त्याला आता गरम गरम.